अंगणवाडी सेविका मदतनीससाठी आनंदाची बातमी आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस प्रोत्साहन भत्ता साठी नवीन जी आर करण्यात आले. या जी आरमध्ये काय अपडेट देण्यात आले? एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला हा जी आर करण्यात आले. आपण मागच्या महिन्यात सुद्धा जी आर पाहिला होता. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचं प्रोत्साहन भत्त्यासाठी जुलै या महिन्यात सुद्धा जी आर करण्यात आला होता राज्य सरकारकडून. पुन्हा एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला पुन्हा जी आर करण्यात आलं आहे. नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. तुम्हा सर्वांचं आपल्या R T O only online YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यासाठी खूप महत्त्वाचे अपडेट आपल्यासमोर आलेली आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी पुन्हा एकदा जी आर आलेला आहे आणि तो जी आर कधीचा आहे ते तुम्ही पाहू शकतात. एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा जी आर आहे आणि या जी आरनुसार अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या खात्यामध्ये मानधन हे लवकर येत्या तीन ते चार दिवसात दिवसामध्ये मानधन जमा होणार आहेत अशी माहिती आपल्यासमोर आली आहे. दोन या पद्धतीने जी आर आलेला आहेत, ते दोन्ही जी आर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला नवीन जी आर आला आहे प्रोत्साहन भत्ता, त्यासाठी अंगणवाडी सेविकांनी मदतनीस ताईंसाठी हे महत्त्वाचे अपडेट आहे. आता या जी आरनुसार कोणत्या दिवशी प्रोत्साहन भत्ता मिळणार आहेत, आपण मागच्या वेळेसही पाहिलं होतं. मागच्या महिन्यातही जी आर करण्यात आला होता. राज्य सरकारने जी आर का काढला होता की प्रोत्साहन भत्ता या दिवशी तुम्हाला मिळेल, परंतु आपल्याला अद्यापही कुठलाही भत्ता मिळाला नाही. तरी आज आपण एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा नवीन जी आर आला आहे. या जी आरमध्ये प्रोत्साहन भत्ताबद्दल काय नवीन अपडेट देण्यात आले ते आपल्याला डिटेलमध्ये बघायचे आहे. त्यामुळे सर्व ताईंना एकच विनंती विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, तुम्ही विषय पाहिला असेल, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी हा जी आर करण्यात आलेला आहे. त्याचा हा अर्थसंकल्पामध्ये निधी वितरित करण्यात आलेला आहे. मागच्या महिन्यामध्ये सुद्धा, जुलै महिन्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने जी आर आलेला, परंतु अंगणवाडी सेविकांच्या मद मद सेविका आणि मदतनीस खात त्यांच्या खात्यामध्ये फक्त मानधनच झालं, प्रोत्साहन भत्ता जमा झाला नाही. तर यावेळेस तरी हे जमा हो हो होईल का किंवा नाही हे पाहण्यासाठी सर्वांसाठी खूप महत्त्वाचे ठरणार आहे. महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागाचा हा जी आर आहे. शासन निर्णय काय झालेला आहे बघा. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना आहे नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. सदर योजना अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील जे मुद्दे देण्यात आले ते आपल्याला बघायचे आहे. तर बघा, इथे नमूद केलेले आहे दोनशे त्र्याण्णव कोटी एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे असे इथे म्हटलं आहे आणि त्या निधीची तरतूद सुद्धा दिलेली आहे. केंद्र हिस्सा, राज्य हिस्सा पर संपूर्ण इथं नमूद करण्यात आलेला आहे. दोनशे त्र्याण्णव कोटी इथे आपल्याला मंजूर करण्यात आलेलं असं दिसतंय. त्यामुळे अंगणवाडी सेविका आणि मदत मदतनीस ताईंच्या खात्यामध्ये लवकरच हे मानधन जमा होणार आहे. पुढे बघा त्यांनी काय म्हटले आहे, तत्काळ एस एन ए म्हणजे बघा आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांचे वित्त विभागाने एकावन्न दोन हजार तेवीस व चौऱ्याहत्तर दोन हजार पंचवीसमधील परिपत्रकानुसार दिलेल्या सूचना विचारात घेऊन केंद्रावर त्या समरूप राज्य हिस्साचे निधी तात्काळ एस एन ए खात्यावर जमा करण्याची कारवाई पूर्ण करावी. त्यानंतर ही निधी राज्य अतिरिक्त हिस्साची निधी विती विहित पद्धतीने खर्च करण्यात यावी. तर बघा आता या महिन्यामध्ये प्रोत्साहन भत्ता शंभर टक्के जमा होणार आहे असं त्यांनी म्हटले आहे. तर आपण मागच्या महिन्यात सुद्धा पाहिलं होतं, जी आर आर होतं, त्या जी आरमध्ये किती निधी मंजूर करण्यात आले, कोणत्या दिवशी तुम्हाला प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे असं म्हटलं होतं. आणि एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला पुन्हा नवीन जी आर करण्यात आल्या आणि आता तुम्हाला शंभर टक्के सेविका आणि मदतनीस ताईंना प्रोत्साहन भत्ता ऑगस्ट महिन्यात तीन चार दिवसात तुम्हाला मानधन सोबतच तुम्हाला प्रोत्साहन भत्ता सुद्धा मिळणार आहे. तुम्हाला जर हा शासन निर्णय पाहायचा असेल तर महाराष्ट्र शासन W W Maharashtra dot government या संकेतस्थळावर पाहू शकता. आणि अजून एक जी आर आपल्याला समोर आलेला आहे वित्त विभागाचा. त्या जी आरमध्ये त्यांनी स्पष्ट केलं आहे की मानधन जे आपलं मानधन आहे ते कधी आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहेत त्यांनी इथं नमूद केलेलं आहे. बघा तो सुद्धा जी आर दिनांक बघा तुम्ही या सुद्धा जी आर दिनांक एकवीस ऑगस्टमध्ये आजचं काढलेला हा जी आर आहे. हा जी आर आहे वित्त विभागाचा, वित्त विभागाने हा जी आर काढलेला आहे. आणि दिनांक बघा आपल्याला या याच्या अगोदर मानधन हे एक सप्टेंबर ते पाच सप्टेंबरच्या दरम्यान भेटत होतं, परंतु आत्ता इथं म्हटलं की दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दे होणारे माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे वेतन, निवृत्ती वेतन, कुटुंब निवृत्ती वेतन गणेश उत्सवापूर्वीचे प्रदान करण्यात येणार आहे. म्हणजे गणेश उत्सवापूर्वीच अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना त्यांचं मानधन त्यांच्या खात्यामध्ये भेटणार आहेत. सत्तावीस ऑगस्टपूर्वी सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंच्या खात्यामध्ये मानधन, प्रोत्साहन भत्ता दोन्ही एकत्र जमा होणार आहेत. त्यामुळे सर्वांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. काय म्हटलेलं आहे या व्हिडिओमध्ये जाणून घ्या. या वर्षी गणेश उत्सवाची सुरुवात दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून होत आहे. राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी तसेच निवृत्ती वेतनधारक कुटुंब निवृत्ती वेतनधारक या यांना गणेश उत्सव साजरा करताना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागू नये या उद्देशाने सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणारे महा ऑगस्टमध्ये निवृत्ती वेतन, वेतन कुटुंब निवृत्ती वेतन हे सर्व गणेश उत्सवापूर्वीच त्यांनी इथे स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. तर गणेश उत्सवापूर्वी सर्व तुमचं प्रोत्साहन भत्ता असेल, तुमचं मानधन असेल, ते सर्व या ठिकाणी सत्तावीस ऑगस्टपासून तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहेत. उत्सवापूर्वी प्रदान करण्याची बा बा गणपती विचारधीन होते आणि त्या संदर्भात हा महत्त्वपूर्ण जी आर करण्यात आलेला आहे आणि त्याला परवानगीसुद्धा देण्यात आलेली आहे. एक सप्टेंबर रोजी जे आपलं मानधन जमा हो होणार होते ते आता एक सप्टेंबरला जमा होणार. गणेश उत्सवापूर्वी म्हणजे सत्तावीस ऑगस्टच्या पूर्वीच आपल्या खात्यामध्ये हे मानधन जमा होणार आहेत. अशा महत्त्वपूर्ण आपला दो आपल्या समोर जी आर आलेला, दोन जी आर आलेला आहेत. एक तर रांगण सेविका मदतनीस यांच्या मानधनामध्ये आणि प्रोत्साहन भत्त्याची वाढ करण्यात आलेली, तेही दोन्हीसुद्धा यावेळेस नक्कीच जमा होणार आहेत असं जी आरमध्ये नमूद केलेलं आहे. तर बघा, तुम्ही जी आर तुम्हाला जर बघायचं असेल तर तुम्ही राज्य शासन या वेबसाईटवरती W W Maharashtra dot government dot in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही जी आर डाउनलोड करू शकता आणि ते सर्व मा मानधन प्रोत्साहन भत्ता गणेश उत्सवापूर्वीच खात्यामध्ये जमा होणार आहेत असं राज्य सरकारने म्हटलं आहे. महिला व बालविकास विभाग राज्य सरकार प्रत्येक वेळेस जी आर काढते प्रोत्साहन भत्त्यासाठी, परंतु अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना अजूनपर्यंत कुठलाही भत्ता मिळाला नाही. तर फक्त जी आरवर जी आर काढते आणि जी आरमध्ये जे नियम देत आहेत ते फक्त कागदावर नियम आहे. कुठलाही सेविका सेविका मदतनीस ताईंना अजूनपर्यंत भत्ता मिळाला नाही. सेविका आणि मदतनीस ताईंना प्रश्न पडला की वाढीव मोबदला किंवा वाढीव प्रोत्साहन भत्ता आहे तो मिळणार आहे किंवा नाही असे त्यांच्या माइंडमध्ये शंका निर्माण झाली आहे. कारण सरकार फक्त जी आर काढते आणि या दि या दिवशी तुम्हाला प्रोत्साहन भत्ता मिळेल असं या ठिकाणी जी आरमध्ये उल्लेख केला जातो. परंतु सेविका आणि मदतनीस ताईंना आता विश्वासात कोणावर विश्वास कोणावर ठेवायचं हेच त्यांना आता समजत नाही. बघा, प्रोत्साहन भत्ता आता तुम्हाला तीन ते चार दिवसात तुमच्या मानधनासोबत प्रोत्साहन भत्ता अदा केले जातील असे एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या जी आरमध्ये देण्यात आले आहे. परंतु जेव्हा आपल्या खात्यावरती प्रोत्साहन भत्ता येणार तेव्हाच खरं आपल्याला विश्वास बसेल, कारण सरकार फक्त जी आरवर जी आर काढते आणि त्यांना तुम्हाला प्रोत्साहन भत्ता मिळेल असे सेवकामध्ये विश्वास घेत आहेत. आणि एका एक गोष्टी तुम्ही पाहिले असेल, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं तुम्ही फॉर्म अप्लाय केले होते, मदतनीस आणि सेविकाताईंनी दोघे मिळून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी काम केले होते. अजूनपर्यंत प्रति फॉर्म पन्नास रुपये काही मदतनीस आणि सेविकाताईंना मिळाले नाही. राज्य सरकार एकीकडे सांगते की आम्ही सर्व पैसे पैसे मदतनीस आणि सेविकाताईंना दिले आहे, परंतु पन्नास रुपये प्रमाणे त्यांना त्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट केले आहे असे म सांगताय. परंतु तुम्ही जर पाहिलं असेल तर यूट्यूबला वेगवेगळे व्हिडिओ पाहिले असेल किंवा स्वतः मदतनीस किंवा सेविका व्हिडिओ पाहिलं असेल तर तुम्ही अजूनपर्यंत पन्नास रुपये प्रति फॉर्म काही सेविका मदतनीस ताईंना मिळाला नाही. आणि पुन्हा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी सेविका आणि मदतनीस ताईंना काम दिले जाते. पात्र आणि अपात्र महिला महिलांची चौकशी करण्यासाठी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना काम दिले जात आहेत. काही जिल्ह्यामध्ये, काही विभागामध्ये सेविका आणि मदतनीस ताईंनी नकार दिले काम करण्यास, कारण तुम्ही यवतमाळचा व्हिडिओ पाहिला असेल, त्या ठिकाणी सेविका सेविकांना मदतनीस ताईंना सर्वे करायला गेले तेव्हा त्या ठिकाणी महिलांकडून रिप्लाय चांगला मिळाला नाही आणि ते सांगताय की तुम्ही एका घरामध्ये सून आणि सासू असेल तर एकच त्या ठिकाणी पात्र असेल तर त्या ठिकाणी सून आणि सासूमध्ये भांडण होण्याची शक्यता निर्माण होत आहे. आणि जर सेविकामध्ये स्था स्थानिक सेविका जर आपल्या गावामध्ये जर सर्वे करत असेल तर त्यांना त्यांच्या घरी येऊन ते महिला त्या ठिकाणी भांडू शकतात आणि ते त्यांच्या गावामध्ये त्यांच्या नजरेत एका दुश्मनसारखं पाहायला लागणार लागायला लागून जाणार ते महिला. त्यांच्यामुळे राज त्याच्यामुळे राज्य सरकारला विनंती आहे की सेविका आणि मदतनीस ताईंना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं काम देताना आपल्या गावामध्ये आता देऊ नका आणि लाडकी बहीणचं काम देऊच नका. आणि तुम्ही कुठल्याही डिपार्टमेंट गॅस ग्रामसेवक असेल ते किंवा इतर अटी असेल, इतर कर्मचारी असेल त्यांना हे काम द्या. कारण जे आपल्या गावामध्ये जर आपणच त्या ठिकाणी जर त्यांना पात्र ठर अपात्र ठरवत असेल ते तर ते रागाने आमच्या सेविका आणि मदतनीस बहिणींना बहिणीशी भांडण करू शकतात. हीच मी राज्य सरकारकडे विनंती करतो. तुम्हाला जर बळजबरीने सेविका सेविकांनी मदतनीस सेविका आणि मदतनीस ताईंना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं पात्र पात्र करण्यासाठी तुम्हाला काम देत असेल तर तुम्ही स्पष्ट नकार द्या किंवा महिला बालविकास विभाग कार्यालयास तुम्ही स्वतः पत्र लिहून द्या की आम्हाला हे काम करायचं नाही. कारण तुम्ही सर्व सर्व जे तुम्हाला फेस टू फेस अडचण येणार आहे ते तुम्ही त्या ठिकाणी तुम त्या अर्जामध्ये लिहा, सर्व लेटरमध्ये लिहून द्या आणि त्यांना पत्र सबमिट करा. पुन्हा अंगणवाडी कर्मचारी सेविका मदतनीस यांना एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस जी आरनुसार आता प्रोत्साहन भत्ता लवकरात लवकर दिले जाणार आहेत असे म्हटले आहेत. आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. व्हिडिओ जास्त जास्त व्हिडिओ शेअर करा, सेविका आणि मदतनीस ताईंना ही माहिती मिळेल. महत्त्वपूर्ण जास्त महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, अंगणवाडी ताईंनी शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या आर टी ऑनलाईन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त मैत्री मित्रमैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.